हॅलो महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचे वृत्त. हंगामी वनमजुरांना काम थांबवण्याचे राज्य सरकारने दिले आदेश. वनमजुरांचे आंदोलन. सातारा जिल्ह्यातील प्रादेशिक वन विभाग, सामाजिक वनीकरण, वनविकास महामंडळ आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात गेली पंचवीस वर्षांहून अधिक वर्ष काम करणारे हंगामी वनमजूर यांना काम थांबवण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयावर हंगामी वनमजूर संघटनेने मोर्चा काढला. पोवई नाक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने वनमजूर या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी नव्याने काढले परिपत्रकात बदल करून वनमजुरांना सेवेत पुन्हा रुजू करावे या मागणीसाठी हे आंदोलन केले असल्याचा इशारा मोर्चात दिला. यावेळी बोलताना वनमजूर संघटनेचे अध्यक्ष रामचंद्र भिसे म्हणाले, हॅलो महाराष्ट्र न्यूजसाठी दिलीप वाघमारे, सातारा.
महाराष्ट्र वनपाल वनमजूर आणि जनरल युनियनचा अध्यक्ष रामचंद्र भाऊराव भिसे. गेल्या सात ते आठ वर्ष ह्या शासन दरबारी मी वारंवार यांना पत्रव्यवहार करून की बाबा जी आरात बदल करून द्या, जी आरात बदल करून द्या, पण अद्याप हे जी आरात बदल करून द्यायला मागनात, लोकांना कायम करून घ्यायला मागनात. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार बारामध्ये पर्यंत हे लोक जे बसलेले लोक आहेत यांच्या नोकऱ्या सर्व्हिसेस झालेले आहेत. तर माझी एवढीच इच्छा आहे की ह्या वनमजुरांना झालेला अन्याय हा पहिला थांबवून ह्या लोकांना कायम करावं, एवढीच माझी पूर्णपणे शासनाला शासन दरबारी मागणे आणि शासनाने ह्याच्यात तात्काळ लक्ष घालून वन विभागाकडनं माहिती घेऊन शासनानं ह्या वनमजुरांना कायम करावं, हीच माझी शासनाला नम्र विनंती.
बैठक वगैरे काय घेतली का यावर?
ह्या गोष्टीतून बैठक घेतलेली आहे. आम्ही दोन बाऱ्या पी सी सी पणकडे बसलेलो होतो, आंदोलन केलं होतं. पी सी सी बांनी त्यांना पत्र केलं होतं की बाबा सात दिवसाच्या आत माहिती तुम्ही तात्काळ सातारा जिल्ह्याची पाठवून द्या, सामाजिक आहे, प्रादेशिक आहे, वन्यजीव आहे, ह्या लोकांची माहिती तुम्ही बाबा पाठवून द्या, पण त्यांनी अजून काही माहिती पाठवलेली नाही.
आम्ही कामावर राहिलो कामावर राहिलो या लोकांनी मला फसवून अर्ज दिली नाही, माझं त्यांनी नुकसान केलं, माझं केलं तसंच अनेक लोकांचं नुकसान त्यांनी केलं. हा सगळ्या लोकांनी अन्याय झालेला आहे आणि तसा हा अन्याय होऊ नये. आम्हा गरीबाव, आम्ही अनार्थ आहे, गरीब आहे, लय गरीब क- डोंगरात राहतो. आम्ही चांगलं संरक्षण वन्य प्राण्यांचं संरक्षण केलं आणि एवढं कष्ट करूनसुद्धा आम्हाला त्यांनी कायम करून घेतलं नाही आणि आमच्यावर केवढा मोठा घोर अन्याय सरकारने केला आहे. हा अन्याय आमचा दूर व्हावा अशी एक नम्रतेची विनंती मी सरकारकडे मागणी करतो.
मी चौऱ्याऐंशीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी कामावर लागलो आणि आता माझं सर्व्हिस पूर्ण झालं आहे तरी माझा विचार केला नाही. मी आता घरी बसू नये. मी आता ह्या वयात काय खाणार, कसा जगणार मी? माझी मुलं मला बघत नाहीत, माझी बायको मला बघत नाही, मग मला कोण अन्न पाणी देणार? आज मला ह्या सरकारनं जर पेन्शन केली असती तर माझं जीवन मी सुखान जगवलं असतं. आता मला जीवन जगवता येत नाही. ह्या वयात मी काय करणार, आता काय करू शकत नाही. हीच माझी नम्र विनंती या सरकारकडं आणि आमचा अन्याय दूर करावा या सरकारनं, हेच फक्त माझी विनंती आहे तुम्हाला.